श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की पितृपक्षाच्या काळामध्ये आपले पूर्वज तृप्त होण्यासाठी पितृपक्षाच्या काळामध्ये कुत्र्याला तुम्हाला एक वस्तू खायला घालायची आहे. यामुळे काय होईल की पितृदोषामुळे जो होणारा त्रास आहे तर तो कायमचा संपेल. बघा, पितृपक्ष हा चालू झालेला आहे आणि बघा 2 ऑक्टोबरला हा पितृपक्ष संपणार आहे. पितृपक्षातील 15 दिवस हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. या काळामध्ये आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवरती येत असतात असे मानले जाते. पितृपक्षामध्ये पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याला शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पणविधी केले जातात. बघा, धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. म्हणजेच पितृपक्ष किंवा ज्याला आपण श्राद्ध म्हणतो तर तो सुमारे 15 ते 16 दिवस चालत असतो आणि हे 15 दिवस आपले हिंदू धर्माबद्दल अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. या 15 दिवसांमध्ये बघा आपण पितरांचे श्राद्ध आणि दान करत असतो. हे श्राद्ध दान केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. तसेच बघा, असं केल्याने पितरांचे ऋण फेडले जातात, त्यांना मोक्ष प्राप्त होतो, पूर्वज आनंदी होतात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना ते सुख समृद्धीचा आशीर्वादसुद्धा देतात असे मानले जाते. या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये बघा आपले पितर जे आहे तर ते आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये भेटायला येत असतात आणि म्हणून बघा या पितृपक्षामध्ये करण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय सांगितलेले जातात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. बघा, पितृपक्षाच्या 15 दिवसामध्ये एकदा तरी आपल्याला कुत्र्याला ही जी एक वस्तू आहे ही वस्तू तुम्हाला खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने प्रखर पितृदोषसुद्धा नष्ट होऊन आपले पितर भरभरून आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. बघा, प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, त्यानंतर कुटुंबामध्ये सुख शांती समृद्धीसुद्धा टिकून राहण्यास मदत होईल. तसेच बघा, जीवनामध्ये अनेक अडचणी असतील तर त्यासुद्धा दूर होतील. हा असा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. तर बघा, मी तुम्हाला जो आज उपाय सांगणार आहे हा उपाय बघा आपल्याला या पितृपक्षाच्या 15 दिवसाच्या काळामध्येच करायचा आहे. बघा, जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही कधीही करू शकता.
जर तुम्हाला शक्य झालं तर हा उपाय आहे ना तो तुम्ही दररोज केला तरीसुद्धा चालेल. बघा, हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये का करायचा आहे तर बघा, पितृपक्ष हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. जर बघा आपल्या कुटुंबामध्ये काही अडचणी असतील, आपल्या घराला पितृदोष लागलेले असतील तर त्या पितृदोषातून आपल्याला मुक्त होण्यासाठी हा कालावधी अत्यंत महत्त्वाचा असतो. त्यामुळे बघा, जर आपल्या घराला पितृदोष लागला तर आपल्याला आपल्या घराला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. अनेक वेळा घरामध्ये अडचणी येत असतात, परंतु हे पितृदोषाचे लक्षण आहे हे आपल्याला माहीतच नसतं. आणि म्हणूनच बघा, घरामध्ये कितीही आपण मेहनत केली, कष्ट केले तरीही आपल्या घरामध्ये पैसा जो आहे तो टिकत नाही आणि सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतात. तसेच आपला एखादा उद्योग व्यवसाय असतो तर तो सुद्धा कधी कधी बंद पडतो. बघा, त्यामध्ये वृद्धीच होत नाही. त्याचबरोबर बघा, आपल्या कुटुंबामध्ये लहान मुलं जन्माला येत नाहीत आणि मुलं जर जन्माला आलीच तर ती मंद किंवा अपंग असतात किंवा ती दीर्घकाळ टिकत नाहीत. त्याचबरोबर बघा, घरामध्ये तुम्ही पाहिलंच असेल की लग्नाचे वय झालेली मुलं आहेत, उपवर झालेले आहेत, परंतु त्यांचा विवाह जो आहे तर तो जुळून येत नसेल. आणि बघा, त्यांचा विवाह झाला तरी तो सुद्धा जास्त काळ टिकत नाही, अगदी घटस्फोटांपर्यंत जाऊन पोहोचतात. तसेच घरामध्ये शिकलेली मुलं मुली असतात, परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही. अगदी या छोट्या छोट्या गोष्टींवरून सुद्धा घरांमध्ये भांडणं, कलह, मतभेद यासारख्या गोष्टी घडत असतात. पितृदोष हा घरामध्ये नात्यामध्ये अंतर आणत असतो. घरातील जी मुलं असतात तर ती वाईट व्यसनाच्या आहारी जातात, मुलांची प्रगती होत नाही. तर या सर्व समस्या ज्या आहेत ना तर त्या पितृदोषामुळे येत असतात. आणि म्हणूनच बघा, या सर्व समस्या दूर होण्यासाठी, संकटे नष्ट होण्यासाठी पितृपक्ष हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणूनच या पितृपक्षाच्या काळामध्ये श्राद्ध आणि पिंडदान करण्यासोबतच काही विशिष्ट उपाय आहे तर ते आपल्याला करायचे असतात. आणि म्हणूनच बघा, आपल्या घरामध्ये सुद्धा या अडचणी असतील तर हा एक उपाय जो आहे तर तो आपल्याला नक्की करायचा आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, या पितृपक्षाच्या काळामध्ये 15 दिवसामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी थोडासा भात तुम्हाला शिजवायचा आहे. आणि हा भात शिजवताना यामध्ये तुम्हाला बघा मीठ जो आहे तर तो मीठ घालायचा नाही, तेल घालायचं नाही. तसा साधा भात जो आहे तो पांढरा भात तुम्हाला शिजवायचा आहे. आणि तो शिजवून झाल्यावर एका कागदावरती किंवा एखाद्या द्रोणमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये, प्लेटमध्ये काढून तुम्हाला घ्यायचा आहे. आणि त्या भातावरती तुम्हाला थोडेसे चमचाभर दही टाकायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला एक चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. बघा, काळे तीळ जे आहेत ना, काळे तीळ टाकल्याने आपले पित्र जे आहेत ते प्रसन्न होते असे मानले जाते. आणि पितरांचा कोणतेही विधी आपण जेव्हा करत असतो त्यावेळेस काळ्या तिळांचा आपण वापर करत असतो. त्यानंतर हा जो भात आहे तर तो भात आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. बघा, जर तुम्हाला काळा कुत्रा दिसला तर त्या कुत्र्याला तुम्हाला हा जो भात आहे तो खाऊ घालायचा आहे.
पितृपक्षामध्ये काळा कुत्रा दिसणे बघा अत्यंत शुभ मानले जाते. असं मानलं जातं की जर बघा या पितृपक्षाच्या काळामध्ये तुम्हाला काळा कुत्रा दिसला किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला फिरकत असेल तरीसुद्धा तुमचे पित्र जे आहेत ना तर ते तुमच्या जवळपासच आहेत आणि हा एक तुमच्यासाठी खास संकेत असतो. आणि म्हणूनच त्या कुत्र्याला तुम्हाला हा दहीभात खाऊ घालायचा आहे. जेव्हा तुम्ही हा दहीभात कुत्र्याला खाऊ घालता तेव्हा बघा तुमचे पितृ ते खाऊन तृप्त, कुत्रे खाऊन तृप्त झाल्यावरती तुमच्यावरती प्रसन्न होतात. कितीही प्रखर पितृदोष असला तरीसुद्धा तो दूर होतो आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद मिळत असतात. जर बघा काळा कुत्रा तुम्हाला भेटला नाही तर काही हरकत नाही. तुम्हाला जो कुत्रा भेटेल, तांबडा पांढरा कुत्रा जोही कुठल्या रंगाचा असेल त्या कुत्र्याला तुम्ही हा जो दहीभात आहे तो दिला तरीसुद्धा चालू शकतो. असं म्हणतात की बघा पितृपक्षामध्ये काळ्या कुत्र्याला दहीभात खाऊ घालणे अतिशय शुभ मानले जाते. काळा कुत्रा जो आहे ना तर तो यमाचा दूत मानला जातो आणि म्हणून या पितृपक्षामध्ये कावळ्यासोबतच बघा या कुत्र्याला सुद्धा खूप मान दिला जातो. जर तुम्हाला हा दहीभात बनवणे शक्य नसेल तर मग बघा अशा वेळी तुम्ही काय करू शकता की एक चपाती किंवा एक भाकरी बनवू शकता आणि त्यामध्ये बघा तुम्हाला थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते सुद्धा टाकायचे आहेत आणि ही जी भाकरी किंवा चपाती तुम्ही बनवलेली असेल ती तुम्हाला त्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. दोन्हीपैकी तुम्ही कोणताही एक उपाय जो आहे तो करू शकता. तर बघा जेव्हा तुम्ही भाकरी बनवणार आहात तर तेव्हा ती भाकरी तुम्हाला शेवटची बनवायची आहे. पहिली भाकरी बनवून तुम्हाला लगेचच कुत्र्याला खाऊ घालायची नाही. पहिली भाकरी बघा ही आपण नेहमी गाईला बनवत असतो आणि शेवटची जी भाकरी असते ती आपण कुत्र्याला देत असतो. मग तुम्ही पहिली भाकरी जी आहे ती गाईला द्या आणि दुसरी जी भाकरी आहे ती बनवून तुम्ही कुत्र्याला देऊ शकता. तसेच बघा तुम्ही जेव्हा भात शिजवणार असाल तर त्या जेवढा लागणार तेवढाच भात शिजवायचा आहे आणि जितका कुत्र्याला लागणार आहे तेवढा शिजवायचा आहे. जास्तीचा भात शिजवायचा नाही आहे आणि घरातील व्यक्तीने सुद्धा तो ग्रहण करायचा नाही. फक्त कुत्र्याला लागेल एवढाच वाटीभर भात आपल्याला शिजवायचा आहे. तसेच बघा पितृपक्षाच्या काळामध्ये तुम्हाला कुठे जर कुत्रा दिसला तर त्याला दगड वगैरे मारून तुम्ही हाकलू नका. मग असं केल्यानं सुद्धा पितृदोष लागू शकतो. पितृ हे नाराज होऊ शकतात आणि घरामध्ये अडचणी येऊ शकतात. जर बघा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.